Love you. <laughs> तर मला ना तुम्हाला काहीतरी महत्वाचं सांगायचं आहे, जे माझ्या बाबतीत शेगावमध्ये घडलं. मला माहिती असेल तर नक्की मला सांगा की हे तुमच्या बाबतीत झालंय का पूर्वी कधी, की पाऊस होता.
पहाटेचे 5:15 होत आहेत आणि विकेंड असूनसुद्धा आज लवकर उठावं लागलं आहे, कारण आज मम्मी म्हणजेच माझ्या सासूबाई गावी निघाल्या आहेत. त्या तर अगदी 4:30 वाजताच उठल्या आहेत आणि ही सारी तयारी त्यांनी मी उठण्यापूर्वी करून ठेवलेली आहे आणि आता इथून पुढचा स्वयंपाक मी करणार आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. एका नवीन व्लॉगमध्ये मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे शनिवार आणि 29 तारीख आहे आणि आमच्या मम्मी निघालेत गावी <laughs> आणि दौरा संपलेला आहे. येणार आहेत लवकरच परत. पण लाडकी बहीण योजना <laughs> राबवण्यात येणार आहे. मुख्यमंत्र्यांची ही लाडकी बहीण आहे, <laughs> बहीण आहे. आम्ही नाहीये, आम्ही चुलत बहिणी आहोत. आणि आता मी का आली आहे एवढ्या सकाळी उठून, तर मला ना रिटर्न येताना कार घ्यायची आहे चालवायला, म्हणून आली आहे मी. आता पण मी घेतली असती, पण माझ्यामुळे बस चुकायला नको ना उगाच, म्हणून मग मी घेतलेली नाहीये. पण आता रिटर्न जाताना घेणार आहे. आणि कसं होतंय की जास्त घेतलीच जात नाहीये माझ्याकडून कार, त्यामुळं थोडंसं असं वाटायला लागलं मला, रात्री झोपेत वाटायला लागलं की मी ड्रायव्हिंग विसरली आहे, मला आता ड्रायव्हिंग गिअर आठवतायत की नाही, मला कार येते की नाही. पण नाही, असं होत नाही. जेव्हा ड्रायव्हिंग सीटवर आपण बसतो तेव्हा प्रॉपर सगळे ऑर्गन व्यवस्थित काम करायला लागतात. तर लवकरच मी आता परमनंट लायसन्सला सुद्धा अप्लाय करणार आहे. तर सांगेन तुम्हाला प्रोसेस कसे कसे आहे सध्याची. सध्या खूप वेटिंग आहे का परमनंट लायसन्ससाठी?
काय नाही, आता लॉग इन केल्यावर कळेल.
आणि आम्ही का थांबलोय माहितीये? आमचं थांबण्याचं रिझन असं की म्हणजे माझं जे टू व्हीलरचं लायसन आहे ना, त्याच्यावरती जुन्या घराचा ॲड्रेस आहे आणि आम्हाला आता जे काही कारचं लायसन मला काढायचं आहे त्याच्यावरती आम्हाला ॲड्रेस चेंज करून हवा आहे, म्हणजेच नवीन घराचा ॲड्रेस हवा आहे. आणि त्या ॲड्रेसला अप्लाय करून 2 महिने झाले लिटरली. म्हणजे मी जेव्हा लर्निंग लायसन काढलं तेव्हाच अहोने अप्लाय केले ते, पण अजूनही ते चेंज होऊन आलेलं नाहीये. तर RTOचा हा असा कारभार आहे सगळा. आम्ही आणि म्हटलं आम्ही ना ॲड्रेस चेंज झाला की लगेच आपण परमनंट लायसन्ससाठी अप्लाय करू, म्हणून आम्ही वेट करतोय, बाकी काही नाही. पण एकदा लायसन हातात असेल ना तर बिनधास्त मी कार काढू शकते ना. तर चला, आजचा दिवस सगळ्यांना छान मस्त मजेत जाऊ द्या आणि मम्मींना हॅपी जर्नी. <laughs> नाही, अजून बसमध्ये बसवायचंय.
तर आहे.
Good morning. ते बिग बॉस मध्ये जसा आवाज असतो ना तसा आवाज झालाय.
<laughs>
बिग बॉस चाहते हैं कि
क्या चाहते हैं बिग बॉस?
सभी घर वालों को सूचित करना चाहते हैं कि आप सभी
कि शुभांगी भोसले गाड़ी चला रही है, रास्ते से हट जाओ अगर अपनी जिंदगी आपको प्यारी है तो. <laughs>
घर के नियमों का पूरी तरह से पालन करें.
तुम्ही बिग बॉस पाहत नाही आणि तुम्ही कसं काय हे बोलता?
माझा आवाज बिग बॉस सारखा झालाय ना म्हणून.
तुम्ही बिग बॉस बघत नाही कधी? तुम्ही नॉर्मल शो नाही बघत, बिग बॉस काय बघणार आहे तुम्ही भांडणं?
कधी कधी शॉर्ट्स येत राहतात ना.
पण खरं सांगू का, तुमच्यासाठी बिग बॉस चांगला आहे धनी. का माहितीये तुम्हाला भांडता, हा तुम्हाला भांडता नाही येत.
का बरं भांडण शिकाय माझ्यासारखा तर पहिल्या दिवसातच बाहेर. नाही नाही, असू दे
क्या करना है पैसों का, पैसों की लगा दो ढेरी. अग ग ग ग ग.
असू दे असू दे असू दे.
स्पीड ब्रेकर व्यवस्थित हँडल केला गेलेला नाही. चला मग आता घरी जाऊन घरची कामं करूया. आजचं दिवसभराचं आम्ही आमचं सगळं रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर प्लीज माझा हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. फुलं घ्यायला थांबलोय सकाळी सकाळी. किती सुंदर फुलं आहेत. द्या एक एक मग.
किती झालं ते?
Love you. <laughs> अॅनिव्हर्सरीचं गिफ्ट राहिलं होतं ते दिलंय तुम्हाला.
वा वा वा.
<laughs> आणि तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्ही चिखलात गुडघ्यावर बसून देऊ शकता. <laughs> Thank you. फुलं घ्यायला थांबलोय. नवीन जो काही फ्लॉवर पॉट आणलाय ना तो युजच नाही केला, तर म्हटलं फुलं आहेत इथे, ट्राय करून बघूया की कसं वाटतंय घरात. मला ना अजून फ्लॉवर पॉट मागवायचे आहेत, म्हटलं एक तरी आहे तो तरी सुरू करूया, मग बघूया कसं होतंय पुढे. आणि आंघोळ केली आहे बरं का मी, जरी मी केल्यासारखी दिसत नसली तरी मी आंघोळ केली आहे. आणि हे जेवढे खाली गेले की आता
माप घेऊन करायचं.
अगदी नवीन घर घेण्यापूर्वीची ही इच्छा होती बरं का, की नवीन घरामध्ये सुंदर सुंदर फ्लॉवर पॉट सजवायचे, रोज नॅचरल फुलं आणायची. आणि आता 2 वर्ष झाली राहायला आली या घरात आणि आज पहिल्यांदा हे असं नॅचरल फुलांनी हे सजवते बरं का फ्लॉवर पॉट. गणपतीमध्ये मी फुलं आणते पण अगदी तेवढीच 3-4 फुलं आणायची, ग्लासमध्ये ठेवायची असं करत होते. पण आज हा प्रॉपर फ्लॉवर पॉट सजवून खरंच खूप छान वाटलं, प्रसन्न वाटत होतं घरात अगदी.
सुंदर दिसतोय. हळूहळू शिकेन मी हे. आता जी फुलं आवडली आणि तिथं जी अवेलेबल होती तीच आम्ही घेऊन आलोय. थोडीशी कमी पडलेत. <laughs> पण काय घरात छान वाटतंय माहितीये या फ्लॉवर्समुळं, मस्त. आणि आता सगळं आवरून घेते. पहिलं ब्रेकफास्ट करूया. पोहे बनवते धनी, चालेल?
हो हो, मस्त पोहे बनवा.
तुमच्याचपैकी एका मैत्रिणीची कॉमेंट होती की व्हाईट किचन प्लॅटफॉर्म हा क्लीन करण्यासाठी पितांबरीचा वापर कर, अगदी छान निघतो. आणि त्याचीच मी आज ट्रायल घेतली. काय होतं, कितीही प्रयत्न केला ना तरीसुद्धा स्वयंपाक करताना काही भाज्यांचे किंवा इतर हळदीचे वगैरे डाग या प्लॅटफॉर्मला पडतात. हा कॉर्ड चांगल्या क्वालिटीचा आहे, पेट्रोस्टोन आहे, त्यामुळे ते आतमध्ये मुरलं जात नाही इतकं, निघतं आहे पटकन. मी सीप यूज करते, पण म्हटलं आज ना पितांबरी यूज करून बघावी की खरंच काय फरक पडतो आहे. ट्रायल घेत होते आणि लिटरली इतका सुंदर निघाला हा कॉर्डचा प्लॅटफॉर्म माझा. एक वेगळी शाईन आली त्याला आणि पूर्ण अगदी शुभ्र पांढरा दुधासारखा निघाला. खरंच मैत्रिणींनो, या यूट्यूबचे खूप खूप आभार आहे की तुमच्यासारख्या मैत्रिणी मला मिळाल्या आहेत. चला आता थोडंसं स्वतःकडे लक्ष देण्याची वेळ आहे. अधेमध्ये मूड झाला ना की मी हे बेसनचं पीठ दूध घालून लावत असते, तेच मी आज लावून ठेवलं होतं.
आजचा स्वयंपाकाचा बेत आहे, आज भाकरीला आराम आहे, सुट्टी आहे, तर पाव आणि भुर्जी कधीतरी चालतंच अनहेल्दी. तर मला ना तुम्हाला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे जे माझ्या बाबतीत शेगावमध्ये घडलं, ते आहे या शर्टाच्या बाबतीत, या व्हाईट शर्टाच्या बाबतीत. हे बघा, तर थांबा, स्टँडला लावून घेते व्यवस्थित कॅमेरा आणि सांगते मी तुम्हाला की नेमकं काय झालं होतं. आपल्या बाबतीत होऊ शकतं आणि जसं माझ्या बाबतीत झालं ते तुमच्या बाबतीत होऊ नये, किंवा हा माझाच अनुभव आहे का तुमचा सुद्धा आहे, कधी तुम्हाला सुद्धा असा अनुभव आलाय, हे नक्की मला कॉमेंट करून सांगा बरं का. कारण जे जे मला अनुभव येतात ते मी आता तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मी दाखवते की एक्झॅक्टली काय झालं होतं. तर ना हा माझा व्हाईट शर्ट जो मला खरंच खरंच खूप आवडला होता आणि छान याला ना थ्रेडमधून म्हणजे ब्लॅक थ्रेडनी इथे एम्ब्रॉयडरी केलेली आहे सुंदर अशी, इथे आहे, हाताला आहे आणि सुंदर आहे, एकदम छान दिसतो घातल्यावर. आणि बेसिकली व्हाईट जेव्हा घालतो ना तेव्हा खूपच छान वाटतं, पॉझिटिव्ह फील होतं आणि मूड एकदम आपला छान होतो. आणि हा कोणत्या कंपनीचा आहे तर हा शाय बोलतात ना याला, SHAYE, काय बोलतात आहो, शाय. तर या शाय या ब्रँडचा हा शर्ट आहे. साधारणतः हा मला ना 1150 रुपयाला काहीतरी पडलाय हा शर्ट आणि मी पहिल्यांदा घातला होता बरं का शेगावमध्ये. हे तुमच्या बाबतीत झालंय का पूर्वी कधी की पाऊस होता आणि आम्ही छत्र्या रूमवर ठेवलेल्या होत्या आणि तसंच दर्शनाला गेलो. म्हणजे खाली जाताना दर्शनाला जायचा प्लॅन नव्हता, की म्हटलं जेवण करून येऊया अगोदर, कारण सगळ्यांनाच खूप भूक लागली होती. वरती येऊया, फ्रेश होऊया आणि मग देवाला जाऊया. पण खाली गेल्यानंतर मूड चेंज झाला आणि आहे अशाच अवस्थेत आम्ही गेलो. पायात चप्पल सुद्धा नव्हतं, कारण जिथे जेवण जेवण करत होतो तिथेच ते जे काही चप्पल स्टँड होतं तिथे ठेवलेलं होतं आणि छत्र्याही नव्हत्या. आणि आम्ही पावसात, भर पावसात देवाला गेलो. जाताना थोडा पाऊस होता म्हणून गेलो आणि येताना धोधो पाऊस आला आणि त्यामध्ये आलो, तर सगळे भिजलो. आणि मी जेव्हा भिजले ना चिंब, तेव्हा मला असं वाटलं की प्रितिशने सकाळी ते जे काही कुंकू लावलं होतं औक्षण करण्या अगोदर तेच खाली येते की काय ओघळून, कारण या शर्टावरती सगळे असे लाल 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 डाग पडायला लागले. आणि नंतर पाठून कोणी पाहिलंच नव्हतं. लिफ्टमध्ये जेव्हा तिथे भक्त निवासामध्ये वरती निघालो तेव्हा मम्मीनी पाहिलं होतं आणि मम्मीनी लगेच ओळखलं. त्या बोलल्या की अगं हे कुंकू नाहीये, हे केसांना जो काही कलर लावलाय ना मी, तो कलर सगळा ओघळून पाठीमागे केस भिजलेले होते, तर पाठीमागे सगळा सगळा शर्ट आणि पुढून पण सगळा शर्ट सगळा असा जांभळांचा कलर लागल्यानंतर जसं दिसतो ना, कारण मी बरगंडी कलर यूज केला होता ना, तर तो तसा दिसायला लागलेला होता. आई गं, आतून असं झालं ना माझ्या काळजात धस, म्हटलं गेले हे 1100 1150 रुपये वाया. आता काही हा शर्ट सरळ होत नसतो, कारण तो डायचा कलर आहे. रूमवरती आले आणि तसंच मूड खराब झाला होता. कसंबसं मनाला समजावलं जाऊ द्या म्हणून, की जाऊ दे, गेले तर गेले 1150. आणि ना मी लॉन्ड्रीवाल्याला कॉल केला माझ्या, मी ज्यांच्याकडे साड्या देते, तर त्यांनी काही कॉल उचलला नाही. आणि मी असंच हे ठेवून दिलं होतं. पाण्यातून पण काढायचं धाडस होत नव्हतं, की कलर फिसकटेल का, किंवा हळद लागल्यानंतर नाही का हो, की जेव्हा आपण पाण्यात घालतो किंवा साबण लावतो तर ते पिवळ्याचं लाल होतं हळद लावल्यानंतर, राईट? ॲसिडिक रिॲक्शन होते ना त्यामध्ये. तर मला वाटलं तसं काहीतरी होईल म्हणून मी पहिले लॉन्ड्रीवाल्यांशी बोलायचं ठरवलं. त्यांनी काही कॉल उचलला नाही. तर मी असंच नाराज होऊन बसले होते. तर अहो काय बोलले, अगं जो काही साबण आता अवेलेबल आहे बाथरूममध्ये त्याच साबणाने धू. आणि आम्ही आमचा घरून साबण घेऊन गेलो होतो. आम्ही डव यूज करतो, पण तिथे ना मेडिमिक्स साबण होता छोटावाला. तर मी त्या मेडिमिक्स साबणाने हा शर्ट सिंकमध्ये प्रॉपर हातानेच असा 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 असं सगळीकडे खूप सारा मेडिमिक्स लावला आणि धुतला, तर चक्क निघाला माझा शर्ट. हे बघा, इतकं बरं वाटलं मला. हा अजून तसाच आहे हं. म्हणजे मी हा लाईटली धुतलाय, याला मी अजून व्यवस्थित धुतलेला पण नाहीये. आणि येऊन आता बुधवारी आलोय आम्ही, तर अजून हे मी आता ना हे सगळे व्हाईट कपडे, हे नवीन आहोंचा शर्ट, असे काही माझे व्हाईट वगैरे हे सगळे मी धुवायला काढले होते आणि हे मी हाताने धुते, मशीनमध्ये नाही लावत. कधीतरी कंटाळा आला तर मग व्हाईटची <laughs> सेपरेट मशीन लावते, पण हे मी आज हातानेच धुणार होते. म्हटलं तुम्हाला हे सांगावं की असं होतं. हा कलर मात्र खूप सुंदर आहे बरं का. याने पूर्ण ग्रे कलर, ग्रे हेअर आहेत ना, पूर्ण छान असे कव्हर झालेत.
पण माझ्या बाबतीत हे असं घडलं, तुमच्या बाबतीत हे असं घडू शकतं. तर पावसाळ्यात मैत्रिणीनो सावध, जर का तुम्ही केसांना कलर करत असाल तर पावसात बिना छत्रीचं जाऊ नका आणि हे व्हाईट असेल तर मात्र तर अजिबातच जाऊ नका, छत्री घेऊनच जा. आणि भिजायचं असेल ना तर मग वेगळ्या डार्क कलरचे कपडे घाला. आणि जर का भिजलाच आणि कलर झालाच असा तर मेडिमिक्स साबणाने धुवा, म्हणजेच अंगाच्या कोणत्याही साबणाने धुवू शकतो आपण. बिना काही होता माझा शर्ट चकाचक झालेला आहे. आता याला मी फायनल आज पुन्हा थोडंसं धुणार आहे, कारण मी तिथे फक्त असा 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 केलेला होता, तरी पण छान निघाला. छान निघाला ना आहो. आणि यासाठी आहोंचे खूप खूप आभार, धन्यवाद. माझा शर्ट चांगला राहिला. तर चला याच नोटवरती आता हा आजचा व्हिडिओ इकडेच एंड करते. आता पाव आणि भुर्जी बनणार आहे आणि एकंदरीत असा हा आमचा आजचा सॅटर्डे गेलेला आहे. चला लवकरच भेटेन पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि <laughs> तोपर्यंत छान मस्त मजेत राहा, स्वतःची आणि स्वतःच्या कुटुंबाची काळजी घेत राहा. Love you, bye.